आज आपण सांडग्याची रेसिपी दाखवणार आहे. सांडग्यासाठी लागणारी डाळ आहे, हरभऱ्याची डाळ आहे. सांडगे म्हणजे वडा पण म्हणतात, कोणी सांडगे म्हणतात. त्याच्यासाठी डाळ घेतलेली मी हरभऱ्याची. ही डाळीत मी पाणी ओतून रात्रभर भिजून ठेवणार आहे. रात्री डाळ भिजून घेतली होती ना, ती अशी चांगली बारीक वाटून घेतली मी, अशी मध्यम साईजची. आता ह्याचं मी सांडगे तोडणार आहे ना, याच्यासाठी लागणारा मसाला. कोथिंबीर घेतली अशी बारीक चिरून, जास्त कोथिंबीर टाकल्यावर छान लागतो. हळद, हिंग, जिरे पावडर घेतलेली आहे, लाल मिरची, लसूण कुटून घेतलेलं आहे आणि मीठ घेतलं. मी हे सगळं मिक्स करून घेणार आहे. ही जिरे पावडर टाकली, त्याच्यानंतर ही लाल मिरची टाकते, लसूण बारीक पेस्ट केलेलं आहे याच्यात मी, लाल मिरची, हळद, हिंग आहे आणि चवीनुसार मीठ आहे. आणि वरून कोथिंबीर टाकायची. जास्त कोथिंबीर टाकली की छान चविष्ट होतात. हे सगळं एकसारखं करून घेणार आहे. म्हणजे हा तिखट मीठ एकत्र करून घ्यायचं सगळं छान. हे सगळे दाखवा असे अशा प्रकारे केलं. असे वडे तोडू राहिले. हे छान असे बारीक बारीक तोडायचे, उन्हामध्ये वाळवायचे एक दिवस. आपल्याला कधीही भाजी करून खाता येते. भाजीला नसली की याची वड्याची सांडग्याची आमटी होते, सुकी भाजी होती डब्याला. अशा प्रकारे वडे तोडून झालेले आहेत. असे छान छोटे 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 वडे तोडायचे. हे असे वडे तोडते मी. हे एक दिवस उन्हात वाळून द्यायचे. वाळले की आपल्याला भाजीला टायमावर भाजी नसली की भाजी करायला उपयोगी येतात. याची सांडग्याची चटणी होते, मसाल्याची आमटी होते, किंवा आपण असे थोडे तेल टाकून परतून खाल्ले तरी चांगले लागतात टाइमपाससाठी. अशा प्रकारे वाळून वडे तयार झालेले आहेत छान. हे बघा मस्त असे वडे तयार झालेले आहेत. आता आपण याची भाजी पण करू शकतात, तेल टाकून परतून खाऊ शकतात. गोपटप चॅनलला जा, लाईक करा, शेअर करा.